नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS pension धारकांसाठी आनंदाची बातमी, सरकारने घेतला हा निर्णय, आता इतके रुपये मिळणार पेन्शन. जाणून घ्या पूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजे EPFO आणि कर्मचारी पेन्शन योजना म्हणजे 1995 EPS या भारतातील निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांची आर्थिक सुरक्षा निश्चित करण्यासाठी महत्त्वाच्या योजना आहेत. 2025 मध्ये या योजनांमध्ये अनेक महत्त्वपूर्ण बदल अपेक्षित आहेत, ज्यामुळे लाखो पेन्शनधारकांना फायदा होईल. 2025च्या अर्थसंकल्पात काय विशेष आहे पहा मित्रांनो. केंद्र सरकारने केंद्रीय अर्थसंकल्प 2025 मध्ये EPF आणि EPS 95 अंतर्गत वेतन मर्यादा ही 15,000 रुपयावरून 21,000 पर्यंत वाढवण्याचा प्रस्ताव दिला आहे. यामुळे पेन्शनधारकांच्या मासिक पेन्शनच्या रकमेत वाढ होईल. सध्या EPS 95 अंतर्गत कमाल पेन्शन दरमहा 7,500 आहे, जी नवीन मर्यादा लागू केल्यास ती 10,050 पर्यंत पोहोचू शकते. EPFO pension योजनेअंतर्गत पुढील प्रकारची पेन्शन दिली जाते मित्रांनो. सामान्य पेन्शन वयाची 58 वर्ष पूर्ण केलेले कर्मचारी, कमी पेन्शन वयाचे 50 वर्षापूर्वी पेन्शन घेतल्यास पेन्शनची रक्कम दरवर्षी 4% कमी होईल. अपंगत्व निवृत्ती वेतन कायमस्वरूपी अपंग कर्मचाऱ्यांना, विधवा विधूर पेन्शन सदस्यांच्या मृत्यूनंतर जोडीदाराला, बाल निवृत्ती वेतन 25 वर्षापर्यंतच्या सदस्यांची मुले, अनाथ पेन्शन दोन्ही पालकांच्या मृत्यूनंतर मुलांना. पेन्शनची गणना कशी केली जाते पहा मित्रांनो. EPFO ने प्रस्तावित केलेल्या वेतन मर्यादेत कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना पुढील फायदे होतील. पेन्शनच्या रकमेत वाढ. नवीन वेतन मर्यादा 21,000 असल्याने पेन्शनची गणना या सूत्राच्या आधारे केली जाईल. 21,000 भागीला 70. उदाहरणार्थ 35 वर्षाच्या सेवा कालावधीसाठी पेन्शनची रक्कम 10,050 असेल. नियोक्त्यांचे योगदान वाढेल. वेतन मर्यादा वाढल्याने नियोक्त्यांचे EPF मध्ये योगदान 8.33 देखील वाढेल, ज्यामुळे पेन्शन फंड मजबूत होईल. EPS 95 पेन्शनसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया पुढीलप्रमाणे आहे मित्रांनो. फॉर्म 10D भरा. सेवानिवृत्तीनंतर EPFO portal किंवा कार्यालयातून फॉर्म 10D मिळवा. कागदपत्रे सबमिट करा. पहिला आहे आधार कार्ड, दुसरा आहे बँक खाते तपशील, नंतर आहे सेवा प्रमाणपत्र, नंतर आहे PPO मिळवा. अर्ज मंजूर झाल्यानंतर पेन्शन पेमेंट ऑर्डर PPO जारी केला जाईल. पेन्शन सुरू. PPO मिळाल्यानंतर पेन्शन बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. अशी मोठी आनंदाची बातमी. पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.